प्रधानमंत्री आयुष्मान भारत योजनेअंतर्गत जालना इथल्या नंदा काळे यांच्यावर गर्भाशय काढण्याची शस्त्रक्रिया मोफत करण्यात आली. आयुष्मान भारत कार्डमुळे दवाखान्यात कुठलाच खर्च न करता यशस्वी शस्त्रक्रिया झाल्यानं लाभार्थी नंदा काळे यांनी पंतप्रधानांचे आभार मानले आहेत.
जालना शहरातल्या आशा सेविका असलेल्या नंदा काळे यांना मासिक पाळीचा त्रास होऊ लागल्यानं त्यांनी सोनोग्राफी केली. त्यातल्या रिपोर्टनुसार डॉक्टरांनी गर्भाशयात गाठी झाल्या असून त्यांना गर्भपिशवी काढण्याचा सल्ला दिला. त्यासाठी पन्नास हजार रुपयांचा खर्च येईल असंही सांगितलं. आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं त्यांनी तो त्रास तीन चार महिने अंगावरच काढला. त्यानंतर मात्र जास्त त्रास होऊ लागल्यानं त्या शहरातल्या संजीवनी रुग्णालयात उपचारासाठी गेल्या. स्त्रीरोग तज्ज्ञांनी त्यांची तपासणी केल्यानंतर त्यांना गर्भपिशवी काढावीच लागेल आणि त्यासाठी शस्त्रक्रिया हाच पर्याय असल्याचं सांगितलं. कागदपत्रांची पूर्तता झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी नंदा यांच्यावर आयुष्मान भारत योजनेतून मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. आता नंदा एकदम ठणठणीत असून त्या आपली नित्य कार्य करीत आहेत. अतिशय चांगली शस्त्रक्रिया आणि योग्य उपचार मिळाल्यानं त्यांना आता कुठलाही त्रास होत नाही.
मला म्हणजे गर्भाशयाला फेब्रायच्या गाठी होत्या, तर त्या फेब्रायच्या गाठी दर वर्षाला एक इंच वाढतात असं डॉक्टरांनी मला सांगितलं होतं आणि ते म्हणाले होते की गर्भपिशवी काढावी लागेल. पण नंतर मग जेव्हा मी संजीवनीमध्ये गेले बागल सरांकडे, तर त्यांनी सांगितलं की फक्त आपण ज्या गाठींचं ऑपरेशन करू शकतो म्हणे, आणि ते आपल्या इथं होतं आणि ते योजनेमध्ये पण होतं. आणि मी प्रत्येक नागरिकाला एवढं सांगेल की आयुष्यमान कार्ड आपण स्वतः सगळ्यांचेच काढून घ्यावे, कारण की त्यामुळे आपल्याला जो खर्च लागतो तो लागत नाही.
आयुष्मान भारत योजनेमुळे शस्त्रक्रियेसाठी लागणाऱ्या खर्चाची मोफत सुविधा मिळाल्यामुळे नंदा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारचे आभार मानतात. त्या स्वतः आशा सेविका असल्यानं इतरांनाही आयुष्मान भारत योजनेत नोंदणी करून मोफत उपचार करून घ्या आणि तंदुरुस्त रहा असा सल्ला देत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.